नमस्कार मित्रांनो, जागतिक महिला दिनाबद्दलच्या वेगवेगळ्या पोस्ट आपण सोशल मीडियावरती बघितलेल्या तर असतीलच आणि आपणही त्या शेअर केल्या असतील. अगदीच आजच्या दिवशी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या महिलांबद्दल आपल्याला प्रचंड आदरही वाटला असेल आणि आपण त्यांनाही भरपूर शुभेच्छा दिल्या असतीलच. परंतु हा जागतिक महिला दिन नेमका कधी सुरू झाला, हा जागतिक महिला दिन नेमका कुठून सुरू झाला आणि हा जागतिक महिला दिन नेमका आठ मार्चलाच का आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. अठराव्या शतकाच्या शेवटी शेवटी खूप देशांमध्ये कापड गिरण्या उभ्या राहिल्या आणि या कापड गिरण्यांचं जाळं इतकं मोठं पसरत गेलं आणि मग या कापड गिरण्यांमध्ये अनेक लाखो करोडो कामगार काम करत होते. त्यांच्यावरती वेगवेगळे अन्याय आणि अत्याचार देखील होत होते आणि म्हणूनच तिथून सुरुवात झाली होती ती कामगार चळवळींची. आता या कामगार चळवळींमध्ये असंख्य महिला देखील सहभागी होत्या आणि महिलांचे हक्क आणि अधिकार हे त्यांच्यापेक्षा थोडेसे वेगळे होते. महिलांना पगार अर्धा दिला जायचा पुरुषांच्या मानाने आणि महिलांना सुट्ट्या नसायच्या, असे वेगवेगळे गोष्टी महिलांच्या बाबतीमध्ये त्या काळात होत्या. आणि म्हणूनच या कामगार चळवळींचा एक महत्त्वाचा भाग ठरला तो म्हणजे महिला कामगार चळवळ. तर एकोणीसशे आठ मध्ये सगळ्यात पहिल्यांदा अमेरिकेमध्ये या महिला कामगार चळवळीच्या माध्यमातून एक मोठा संप पुकारण्यात आला आणि हा संप काहीशा प्रमाणामध्ये सक्सेसफुलही ठरला. आणि म्हणूनच त्या संपाचा स्मृतिदिन म्हणून त्या संपाचा स्मृतिदिन म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ या रोजी पहिल्यांदा अमेरिकेमध्ये राष्ट्रीय महिला दिन साजरा झाला. लागलीच एकोणीसशे दहा मध्ये क्लारा झटकिन या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला कामगार नेत्या होत्या. यांनी एक आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याबद्दल कल्पना मांडली आणि त्यातूनच एकोणीसशे अकरा मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन साजरा करण्याचा प्रयत्न झाला आणि तो महिला दिन साजरा झाला होता एकोणीस मार्च एकोणीसशे अकरा या रोजी. आता तो महिला दिन हा खूप दूरपर्यंत तर पसरला नाही, परंतु डेन्मार्क, ऑस्ट्रिया, जर्मनी, स्वित्झर्लंड अशा काही युरोपियन देशांमध्ये हा सण साजरा करण्यात आला. आणि मग रशियामध्ये देखील महिला कामगार चळवळ जोम धरत होती आणि मग रशियामध्ये महिला कामगारांनी सुद्धा खूप मोठा संप पुकारला आणि या संपाच्या माध्यमातून त्यांनी महिलांचे वेगवेगळे अधिकार, हक्क तर मागितलेच, परंतु त्यामध्ये एक सगळ्यात मोठा हक्क होता तो म्हणजे महिलांना मतदानाचा हक्क. आणि हाच महिलांना मतदानाचा हक्क आठ मार्च एकोणीसशे सतरा रोजी देण्यात आला आणि त्या दिवसापासून जगभरामध्ये आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून प्रसिद्ध झाला आणि साजरा होऊ लागला. आता या जागतिक महिला दिनानिमित्त पूर्ण जगभरामध्ये सगळ्या महिला हा सण तर साजरा करतच आहेत, परंतु आता पुरुषही त्याच जोडीने महिला दिन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्तचा हा इतिहास आपल्याला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. धन्यवाद.